लग्नाची बेडी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, राघव आणि राणी आपले खरे आई-बाबा नाहीत हे कळल्यानंतर विनू खूप पॅनिक होतो आणि त्यानंतर तो चक्कर येऊन खाली पडतो. सिंधू पटकन त्याला सावरते. घरातील सर्वजण खूप घाबरलेले असतात. सिंधू पटकन अन्वीला विनूसाठी पाणी आणायला सांगते आणि मग त्यानंतर विनू शुद्धीवर येतो. त्यानंतर राघव सिंधूला म्हणतो की डॉक्टर, तुम्ही प्लीज विनूला तुमच्या रूममध्ये घेऊन जा आणि त्यावर सिंधूसुद्धा हो म्हणते आणि अन्वीच्या मदतीने विनूला तिच्या रूममध्ये घेऊन जाते. तर राणी राघवला विचारत असते की हे तू काय केलं? त्यावर राघव म्हणतो की तुलासुद्धा चांगलंच माहिती आहे की या सगळ्यामध्ये सिंधूची काही चूक नाही आणि त्यामुळे विनूला तिच्याजवळच राहू दे. जर आपण काही घाई गडबड केली तर विनूला कायमचा गमावून बसू, त्यामुळे तू ठरव तुला काय करायचं आहे ते. आणि त्यानंतर तो सुद्धा तेथून निघून जातो. तर दुसरीकडे अन्वी तिच्या कॉलेजमध्ये तिच्या एका मैत्रिणीसोबत कॅन्टीनमध्ये बसलेली असते. ती त्या मैत्रिणीला सांगत असते की माझ्या घरचे खरंच खूप वियर्ड आहेत. आज विनूला समजलं की राघव मामा त्याचे खरे बाबा नाही आहेत, त्यामुळे तो ट्रोमामध्ये गेला आणि हे ऐकून त्या मैत्रिणीला सुद्धा वाईट वाटतं. मात्र त्याचवेळी कॅन्टीनमध्ये काही मुलं येतात. त्यांना बघून अन्वी त्या मैत्रिणीला विचारते की हे कोण लोक आहेत? त्यावर ती सांगते की हे सिनियर्स आहेत, नापास झाल्यामुळे अजूनही कॉलेजमध्येच आहेत, तू त्यांच्याकडे लक्ष देऊ नको. त्यामुळे अन्वी त्या मुलांकडे लक्ष न देता त्या मैत्रिणीला घरी जे काही घडलं होतं ते सांगत असते. तर ती मुलं सतत अन्वीकडेच बघत असतात आणि तिचं बोलणं ऐकत असतात. अन्वी दोन तीन वेळा त्यांना इग्नोर करते, मात्र तरीही ती मुलं तिच्याकडेच बघत राहतात. मात्र त्या मैत्रिणीने सांगितल्यामुळे अन्वी काही बोलत नाही. ती त्या मैत्रिणीला सांगत असते की उद्या सर्वजण देवळात जाणार आहेत विनूसाठी पूजा करायला, पण मला नाही असं वाटत की राघव मामा त्यांच्यासोबत जाईल, कारण त्याला माहिती आहे या परिस्थितीमध्ये विनूला काउन्सिलिंगची गरज आहे. आणि तिचं हे सगळं बोलणं ती मुलंसुद्धा ऐकत असतात. आणि त्यानंतर अन्वी त्यांच्याकडे बघते तर ती मुलं अजूनही तिच्याकडेच बघत असतात आणि हसत असतात. त्यामुळे अन्वी खूप चिडते आणि ती रागातच त्या मुलांच्या टेबलजवळ जाते. ती चिडून त्यांना विचारते की तुम्ही मला स्टेअर का करताय, काय प्रॉब्लेम आहे तुमचा? आणि त्यातील एक मुलगा हसतच म्हणतो की त्याचं काय आहे ना, मला नूडल्स खूप आवडतात आणि तुझ्या केसांकडे बघून मला नूडल्सची आठवण झाली. आणि त्यांचं ते बोलणं ऐकून अन्वी खूप चिडते. ती त्या मुलाला धमकी देत म्हणते की मी कोण आहे तुला माहीत नाही, मी तुला अशी सोडणार नाही. मात्र त्याच वेळी तिची मैत्रीण तिथे येत तिला थांबवते आणि अन्वीला तेथून घेऊन जाते. तर दुसरीकडे विनू एकटाच गॅलरीमध्ये उभा असतो. त्याचवेळी सिंधू आणि सावी त्या ठिकाणी येतात.
सिंधू विनूसाठी जेवण घेऊन आलेली असते आणि त्यानंतर त्या दोघीही विनूचा मूड ठीक करण्याचा प्रयत्न करतात. मात्र विनू गाल फुगवूनच बसलेला असतो. सिंधू आणि सावी त्याला समजवण्याचा खूप प्रयत्न करतात, त्याला जेवण भरवण्याचा प्रयत्न करतात, मात्र विनू एकही घास खात नाही. आणि मग त्यामुळे सिंधू म्हणते की आता आपण विनूला त्याच्या आईचा घास भरवू, जर हा घास विनूने खाल्ला तर तिला खूप आनंद होईल. आणि मग त्यानंतर सिंधू एक घास विनूसमोर नेत म्हणते की हा घास विनूच्या आईचा, तर विनू पटकन तो घास खातो, त्यामुळे सिंधू खुश होते. आणि मग त्यानंतर ती याच पद्धतीने विनूला जेवण भरवते. त्यावेळी राघवसुद्धा तिथे आलेला असतो आणि तो हा सगळा प्रकार बघत असतो. आणि मग त्यानंतर सावी राघवला विनूजवळ घेऊन येते आणि त्यानंतर राणीसुद्धा त्या ठिकाणी येते. मात्र सिंधूने विनूला आधीच जेवण भरवल्याने ती खूपच नाराज होते. तर सिंधू सावीला सांगते की आता तुम्ही दोघेजण आतमध्ये जा, पाणी प्या आणि आपल्या रूममध्ये जा. त्यावर सावी हो म्हणते आणि विनूला घेऊन जाते. जात असताना राणी विनूला थांबवण्याचा प्रयत्न करते, मात्र विनू तिचा हात झटकून बाजूला करतो आणि तेथून निघून जातो. तर इकडे राघव सिंधूला म्हणत असतो की जेव्हा तू रुसून बसायची तेव्हा मी सुद्धा तुला एक घास अप्पांचा एक घास माझा असं म्हणत जेवण भरवायचो, हे अजूनही तुझ्या लक्षात आहे का? आणि त्यावर सिंधू म्हणते की काही आठवणी कायमच्या मनावर कोरल्या जातात, त्या कधीच विसरता येत नाही. आणि मग ते दोघेजण एकमेकांकडेच बघत राहतात. मात्र त्याच वेळी राणी त्या ठिकाणी येते. चिडूनच सिंधूला विचारते की विनू अजूनपर्यंत उपाशी का होता, तुला त्याला वेळेत जेवण देता आलं नाही का? आणि त्यावर सिंधू म्हणते की मिसेस रत्नपारखी तुम्ही प्लीज चिडू नका, तुमची अवस्था मला कळतीये, कारण मी सुद्धा एक आई आहे, पण विनूला तुम्ही थोडा वेळ द्या, या सगळ्यामधून तो नक्की सावरेल. आणि मग त्यानंतर ती तेथून निघून जाते. तर राणी लगेच राघवसोबत वाद घालायला सुरुवात करते. ती म्हणत असते की जर हे सगळं असंच सुरू राहिलं ना तर विनू माझ्यापासून दूर जाईल. तर राघव तिला विचारतो की नक्की काय झालं आहे? तर राणी म्हणते की विनू सतत सिंधू आणि सावीबद्दल बोलत असतो, तो माझ्यापासून दूर जात चालला आहे. त्यावर राघव तिला सांगतो की असं काही नाहीये, तू या गोष्टीचा एवढा विचार करू नको. मात्र राणी काही ऐकत नाही. ती म्हणते की समजा उद्या विनू बरा झाला आणि त्या सिंधूच्या मागे गेला तर मग आपण काय करायचं? त्यावर राघव म्हणतो की असं काही होणार नाही आणि जर त्याला त्या दोघींबद्दल आपुलकी वाटत आहे तर तुला काय प्रॉब्लेम आहे, आणि त्याच्या आनंदासाठी मी त्याला सिंधूसोबत ठेवायला सुद्धा तयार आहे. आणि मग तो तेथून निघून जातो. मात्र राघवच्या अशा बोलण्यामुळे राणी नाराज होते. त्याचवेळी रुक्मिणी त्या ठिकाणी येते. ती राणीला विचारते की काय झालं? त्यावर राणी म्हणते की काकू तुम्ही बरोबर होता, त्या सिंधूमुळे विनू माझ्यापासून दूर होत चालला आहे आणि आता मी याबद्दल राघवशी बोलायला गेले तर तो माझ्यावरच चिडला. आणि त्यावर रुक्मिणी म्हणते की राणी मी तुला आधीपासून हेच सांगण्याचा प्रयत्न करत होते, मात्र तू माझं ऐकलं नाही. आता तुझ्या कर्मानेच राघव आणि विनू तुझ्यापासून दूर जातील. आणि ते ऐकून राणी खूप नाराज होते. तर दुसरीकडे कॅन्टीनमध्ये अन्वीला त्रास देणारी ती मुलं कट्टा गँगची असतात आणि ती उद्या रत्नपारखींच्या घरी दरोडा घालण्याचं प्लॅनिंग करत असतात, कारण त्यांनी अन्वीकडून ऐकलेलं असतं की उद्या त्यांच्या घरी कोणीही नाहीये, सर्वजण पूजेसाठी देवळात जाणार आहेत. तर दुसरीकडे सिंधू विनू आणि सावीला झोपवते आणि त्याचवेळी राघव तिथे येतो आणि विनूला शांतपणे झोपलेलं बघून मग तो त्याच्या रूममध्ये जाण्यासाठी निघतो. राणीसुद्धा त्या ठिकाणीच उभी असते. राघव तिला म्हणतो की विनू सिंधूच्या रूममध्ये शांतपणे झोपला आहे, त्याला तिथेच झोपू दे आणि मग तो तेथून निघून जातो. तर राणी रागातच सिंधूकडे बघत असते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी सर्वजण पूजेला जाण्याची तयारी करत असतात. त्यानंतर राघव त्यांना विचारतो की तुम्ही देवळात कधी जाणार आहात? त्यावर रुक्मिणी सांगते की मी, ऋतुजा आणि राणी आधी जाणार आहोत, राजश्री आणि रेश्मा नैवेद्य बनवून घेऊन येणार आहेत. आणि त्यावर राघव म्हणतो पण तुम्ही सर्वजण घराबाहेर पडताना काळजी घ्या, घराची दारं खिडक्या व्यवस्थित बंद करा. त्यावर त्या सर्वजणी हो म्हणतात. तर राघव रेश्माला सांगतो की सर्वजण घरातून बाहेर पडल्यानंतर सगळं काही बंद आहे की नाही हे बघण्याची जबाबदारी तुझी, कारण घरात लहान मुलं आहेत आणि पेढीचं सोनंसुद्धा. त्यावर रेश्मा हो म्हणते. तर रुक्मिणी सिंधूकडे बघत म्हणते की घरात चोरण्यासारख्या बऱ्याच वस्तू आहेत, त्यामुळे जी लोकं घरात आहेत त्यांनीसुद्धा काळजी घ्यावी. मात्र त्यावर सिंधू काहीच बोलत नाही. तर सर्वजण सिंधूकडेच बघत असतात. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत रुक्मिणी, राणी आणि ऋतुजा देवळामध्ये जातात, मात्र अन्वी आणि राजश्री घरातच असतात आणि त्याचवेळी ती कट्टा गँगची माणसं घरात घुसतात आणि ते या दोघींवर गन रोखून उभी राहतात. त्यामुळे या दोघीजणी खूप घाबरतात. तर राघव आणि सिंधूसुद्धा घरातच असतात, मात्र ते दोघेजण एका रूममध्ये असतात आणि बाहेरचा आरडाओरडा ऐकून राघव सिंधूला सांगतो की कदाचित आपल्या घरात कट्टा गँग आली आहे. त्यामुळे सिंधू घाबरते, कारण बाहेर सावी आणि विनूसुद्धा असतात. मात्र राघव तिला शांत करत म्हणतो की तू घाबरू नकोस, तू एका पोलीस ऑफिसरची मुलगी आणि एका पोलीस ऑफिसरची बायको आहेस. आणि ते ऐकून सिंधू त्याच्याकडे बघतच राहते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेट्ससाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.